Perthमध्ये तो मिचेल स्टार्कच्या बॉलवर आठ बॉल खेळून शून्यावर गेला. विराट पर्व संपले. ऑस्ट्रेलियाच्या पराभवानंतर दोन हजार सत्तावीसचा World Cup मध्ये किंग Kohli नं घ्यायची का निवृत्ती? हिटमॅन रोहितचं कमबॅक होणार? मित्रांनो, ज्याच्या नावावर पन्नास पेक्षा जास्त शतक आहेत तो किंग Kohli सलग दोन सामन्यांमध्ये शून्यावर आउट झाला. क्रिकेटच्या इतिहासातील सर्वात मोठी चर्चा, दोन हजार सत्तावीसचा World Cup मध्ये आपला Virat Kohli खेळणार की निवृत्ती घेणार? तेवीस ऑक्टोबर रोजी ॲडलेडमध्ये जे घडलं ते बघून खरंच कोट्यावधी भारतीयांच्या भावनांचा ड्रम फुटला आहे. ऑस्ट्रेलियाने Team India ला ज्या पद्धतीने धूळ चारली तो पराभव विसरणं खूप कठीण आहे. पण या पराभवानंतर एकच मोठा प्रश्न देशाच्या cricket फॅन्सच्या मनात घुमतोय, दोन हजार सत्तावीसचा O D I World Cup Virat Kohli खेळणार की घरी बसणार? आज याच प्रश्नावर पोस्टमॉर्टम करायचा आहे. चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. या प्रश्नाची चर्चा का सुरू झाली तर याचं कारण आहे आपल्या किंग Kohli ची सध्याची फॉर्म. मित्रांनो, सध्याच्या ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या वन डे मालिकेत आपला किंग Kohli, ज्याच्या नावाने गोलंदाजांना धडकी भरायची, तो पहिल्या दोन सामन्यात शून्यावर आउट झाला आहे. तुम्ही नीट ऐका, दोन सामन्यात सलग शून्य. त्याच्या सतरा वर्षाच्या ओडीआय करिअरमध्ये असं पहिल्यांदाच घडलं आहे. पहिली घटना, Perthमध्ये तो मिचेल स्टार्कच्या बॉलवर आठ बॉल खेळून शून्यावर गेला. दुसरी घटना, तेवीस ऑक्टोबर रोजीच्या ॲडलेडच्या दुसऱ्या ओडीआय मध्ये झेवियर बार्लेटच्या बॉलिंगवर पायचीत म्हणजेच एल बी डब्ल्यू झाला आणि पुन्हा शून्यचा आकडा. हा आकडा Kohli सारख्या महान फलंदाजासाठी असामान्य आहे, कारण तो आता छत्तीस वर्षाचा आहे. फॉर्म, फिटनेस आणि वय यांचा हा एक धोकादायक त्रिकोण आहे. या कामगिरीनंतर सोशल मीडियावर आणि cricket एक्सपर्ट्सने तर टीकेची तोफच डागली आहे. मित्रांनो, माजी प्रशिक्षक Ravi Shastri काय म्हणाले? ते म्हणाले, या भारतीय टीममध्ये कोणाचीच जागा गॅरंटीड नाही, मग तो विराट असो, रोहित असो वा आणखी कोणी. विराटने फॉर्ममध्ये परतणं गरजेचं आहे. अनेक एक्सपर्ट्स म्हणतात की Kohliचा पाय त्याला साथ देत नाहीये. तो बॉल काळजीपूर्वक खेळताना दिसला, पण त्याचा अंदाज चुकला. पहिली ओडीआय हरल्यावर त्याच्या फॉर्मवर प्रश्नचिन्ह होतं, पण कालच्या दुसऱ्या ओडीआय मध्ये संघ अडचणीत असताना त्याने त्र्याहत्तर धावांची महत्वपूर्ण खेळी खेळली. त्याने सत्त्याण्णव बॉल खेळले. शुभमन गिलने सुद्धा रोहितचं कौतुक केलं. अतिशय चॅलेंजिंग परिस्थितीत रोहितने कडवी झुंज दिली असं गिल म्हणाला. होय, रोहितला सुरुवात मिळाली, पण तो मोठी खेळी करू शकला नाही.
तरीही त्याने संघर्ष केला. Rohit Sharma दोन हजार सत्तावीसच्या World Cup पर्यंत चाळीस वर्षाचा होईल, पण त्याचे लढव्य रूप आणि फिटनेस बघता एक्सपर्ट्समध्ये आता चर्चा आहे की फॉर्म आणि संघर्ष बघितला तर रोहित अजूनही दोन हजार सत्तावीस मध्ये खेळू शकतो. मित्रांनो, दोन हजार सत्तावीसचा World Cup अजून दूर असला तरी Team India ला आता ट्रान्झिशनच्या फेजमधून जावं लागणार आहे. यशस्वी जयस्वाल, टिळक वर्मा, अभिषेक शर्मा सारखे तरुण खेळाडू दरवाजा ठोठावत आहेत. Ravi Shastri यांच्या मतानुसार या स्पर्धेत टिकून राहायचं असेल तर Virat Kohli ला लगेचच फॉर्ममध्ये परतावं लागेल, नाहीतर Team India च्या मॅनेजमेंटला कठीण निर्णय घ्यावे लागेल. क्रिकेटमध्ये काल काय झालं याला किंमत नसते, आज आणि उद्या काय होईल याला असते. विराटचा फॉर्म चिंताजनक आहे, तर रोहितने आपले इरादे स्पष्ट केले आहेत. मित्रांनो, आपले किंग Kohli चं ओडीआय क्रिकेटमधलं योगदान अतुलनीय आहे. त्याचे विक्रम इतिहास घडवणारे आहे. पण आता प्रश्न त्याच्या सन्मानाचा नाही, तर Team India च्या भविष्याचा आहे. दोन हजार सत्तावीसच्या World Cup मध्ये चाळीस वर्षाचा फिट Rohit Sharma खेळताना दिसू शकतो, पण फॉर्म गमावलेला महान कोहली मात्र संघाबाहेर होऊ शकतो. हे भारतीय क्रिकेटच्या इतिहासातील एक कडू सत्य आहे. तुम्हाला काय वाटतं, विराटने आता निवृत्ती घ्यावी की आणखी संधी घ्यावी? Rohit Sharma ने दोन हजार सत्तावीस पर्यंत खेळावं का? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या सर्व Cricket वेड्या मित्रांना शेअर करा आणि अशा जबरदस्त विश्लेषणासाठी bolmhच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.